व्हायरल ऑडिओ क्लिपमुळे चर्चेत आलेले शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलीक खांडे यांना बीड पोलिसांकडून अखेर अटक करण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते वाल्मिक अण्णा कराड यांनी दिलेल्या तक्रारीनंतर खांडेंवर गुन्हा दाखल करण्यात आला होता आणि पोलिसांच्या गुन्हे शाखेची पथके त्यांचा शोध घेण्यासाठी रवाना झाली होती. दरम्यान पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार खांडे यांना झालेली अटक ही एप्रिल महिन्यातील गुन्ह्यातली आहे. पोलिसांनी जेव्हा खांडे यांना कोर्टात नेण्यासाठी बाहेर आणलं त्यावेळी मोठ्या प्रमाणात गर्दी जमली होती आणि चोख सुरक्षा व्यवस्थेत त्यांना कोर्टात नेण्यात आलं. बीडच्या लोकसभा निवडणुकीत खांडे यांनी पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना मदत केली असल्याची कबुली देतानाची ऑडिओ क्लिप नुकतीच व्हायरल झाली होती आणि त्यानंतर मुंडे समर्थकांमध्ये संतापाची लाट पसरली. ही क्लिप सगळीकडे व्हायरल झाल्यामुळे खांडे not reachable होते आणि मुंडे समर्थकही त्यांचा शोध घेत होते. मुंडे समर्थकांच्या रोषापासून बचाव करण्यासाठी खांडे हे गेले काही दिवस बीड जिल्ह्याच्या बाहेर अज्ञातस्थळी होते, पण पोलिसांकडून त्यांचा शोध करण्यात आला आणि मध्यरात्रीच अटकही झाली. पंकजा मुंडे यांना आपण पहिल्यांदा धोका देत असल्याची कबुली खांडे ऑडिओ क्लिपमध्ये देताना दिसतात. खांडे यांच्या अडचणी कशा